नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय वीकली पूर्णपणे आपण प्रश्न पाहतोय. ते दोन तारखेपासून ते आपल्याला आठ तारखेपर्यंत बघायचे आहेत. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. ठीक आहे, आपण सुरू करतो मित्रांनो वीकली क्वेश्चन. ठीक आहे, ओके. दोन डिसेंबरला तारीख दिवस होता राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन आणि जागतिक संगणक साक्षरता दिन. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतीय लष्कराने ऑनलाईन प्रशिक्षण प्लॅटफॉर्म सुरू केले आहे, त्याचं नाव काय मित्रांनो? एकलव्य. ठीक आहे, दुसरा प्रश्न, लिथुआनियन चित्रपट टिंबटिंबने पंचावन्नव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रतिष्ठित गोल्डन पिकॉक पुरस्कार जिंकला, तर टॉक्सिक नावाचा पिक्चर, लक्षात ठेवा चित्रपट. तिसरा, आशियाई डेव्हलपमेंट बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? मासातो कांडा यांची निवड करण्यात आली. अखिल भारतीय पोलीस महासंचालक परिषद दोन हजार चोवीस कुठे भरली होती? भुवनेश्वरमध्ये भरली होती. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात एव्हिएशन सेफ्टी अवेअरनेस वीक दोन हजार चोवीस कधी साजरा केला जातो? दोन हजार पंचवीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर. पुढे सहावा प्रश्न, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीस भारत कितव्या क्रमांकावर आहे? भारत एकोणपन्नासव्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ग्राहक व्यवहार विभागाने देशभरात टिंबटिंब पोर्टलची यशस्वीपणे अंमलबजावणी केलेली आहे, ई दाखिल नावाचा. ठीक आहे, पुढे आठवा प्रश्न, भारतीय शहरांची स्वयंपूर्णता आणि जल सुरक्षा वाढवण्यासाठी कोणती योजना लॉन्च केली आहे? तर अमृत नावाची योजना. पुढे नेक्स्ट, युएन एड्सने जागतिक एड्स दिनापूर्वी एक अहवाल प्रसिद्ध केला आहे, एड्सचा अंत करणे शक्य आहे कोणत्या वर्षापर्यंत? दोन हजार तीस पर्यंत. पुढे नेक्स्ट दहावा प्रश्न, टिंबटिंबने विकसित केलेले सबल ट्वेंटी लॉजिस्टिक ड्रोनसह भारताने आपली संरक्षण क्षमता वाढवली आहे, तर कोणी केले? I I T कानपूरने केलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, पंतप्रधान नरेंद्र मोदी हरियाणातील पाणीपत येथे विमा सखी योजनेचा शुभारंभ केव्हा करणार आहेत? ऍक्च्युली केले आहे त्यांनी, नऊ डिसेंबर रोजी करणार आहेत. पुढे बारावा प्रश्न, कोणत्या राज्याच्या सांस्कृतिक हस्तकला वारसा घरचोळा ला भारता भारत सरकारकडून जी I tag मिळाला आहे? तर गुजरात राज्याला मिळालेला आहे. घरचोळा कुठलचा आहे? गुजरात राज्याचा आहे. मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा सामना करण्यासाठी एनर्जीचे कायमस्वरूपी केंद्र कुठे बनवण्यात येणार आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये बनवण्यात येणार आहे. भारत सिंगापूर लष्करी सराव अग्नि वॉरियर दोन हजार चोवीस अठ्ठावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? महाराष्ट्र देवळाली. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, की अण्वस्त्र क्षेपणास्त्र नेण्यास सक्षम असलेल्या कोणत्या क्षेपणास्त्राची भारतीय नौदलाने यशस्वी चाचणी घेतली आहे? के फोर ची, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी कोणत्या देशाची युएन है ना पीस बिल्डिंग कमिशन पुन्हा निवड झाली आहे? तर भारत देशाची निवड झालेली आहे. पुढे सतरावा प्रश्न मित्रांनो, राज्यातील दुग्ध व्यवसाय क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी गुरांसाठी नवीन विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर केरळ राज्याने सुरू केलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक एड्स दिन केव्हा साजरा केला जातो? एक डिसेंबर रोजी साजरा केला जातो. एकोणीसवा प्रश्न, कोणत्या I I टीने अलीकडेच आहे ना मटेरियल सरफेस क्लॉकिंग सिस्टीम अनलक्ष्य लॉन्च केले आहे? तर उत्तर आहे कानपूरने लॉन्च केले आहे. पुढे भारताला त्याचे पहिले guided stealth frigate I N S Tushil Tushil कोणत्या देशाकडून मिळाले? तर रशियाकडून मिळालेलं आहे. ठीक आहे. पुढचा तीन तारखेचा पाहतोय आपण. तीन तारखेला जागतिक दिव्यांग दिन, राष्ट्रीय वकील दिन होते, लक्षात ठेवा. पहिला प्रश्न, नुकतेच कोण नुकतेच पक्षांच्या युएनसीसीडी परिषदेचे सोळावे सत्र कुठे पार पडले असा प्रश्न विचारलाय, तर रियादमध्ये पार पडले आहे. दुसरा प्रश्न, United Nation Global Excellence Award कोणाला प्रदान करण्यात आला? वसंत गोयल यांना प्रदान करण्यात आलेला आहे. तिसरा प्रश्न, Tipu Sultan the saga of the Mysore inter inter games हे पुस्तक अलीकडे कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे विक्रम संपत यांनी दिलेले आहे. ठीक आहे. पुढे नुकताच महाबोधी उत्सव कुठे साजरा करण्यात आला? मध्य प्रदेश राज्यामध्ये साजरा करण्यात आला. नुकतेच N S N S D L पाहिले मित्रांनो, इथे लक्षात ठेवा. ठीक आहे. एन एस डी एल चे एम डी सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विजय चंडक. फुल नेम काय? नॅशनल सिक्युरिटीज डिपॉझिटरी लिमिटेड. ठीक आहे. पुढे खालील कोणत्या भारतीय पॅरा जुडो खेळाडूने पहिल्या जागतिक पॅरा तायक्वांदो पुमसा चॅम्पियनशिप चोवीस मध्ये कांस्य पदक जिंकले? लक्षात ठेवा, तर रिचन युडोलने जिंकलेलं आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार सव्वीस मध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल चषक कोणता देश आयोजित करत आहे? ऑब्विसली लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपला देश भारत देश आहे करत आहे. ठीक आहे. फलोत्पादन उत्पादकता वाढवण्यासाठी भारत सरकारने नोव्हेंबर चोवीस मध्ये आशियाई विकास बँकेसोबत किती अमेरिकन दशलक्ष कर्जाचा करार केला आहे? तर अठ्ठ्याण्णव दशलक्ष युएस डॉलरचा करार केला आहे. हॉर्नबिल फेस्टिवलची कितवी आवृत्ती आहे? तर पंचवीसावी आवृत्ती आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दहावा प्रश्न. ठीक आहे, हा चलो पुढे, डिसेंबर चोवीस पर्यंत भारतातील विमा क्षेत्रात एफ डी I साठी सध्याची मर्यादा किती आहे? मित्रांनो हंड्रेड पर्सेंट लक्षात ठेवा. ठीक आहे, उत्तर इथं चेंज झालेलं आहे. ठीक आहे, उत्तर इथं मित्रांनो हंड्रेड पर्सेंट लक्षात ठेवा. किती आहे मित्रांनो? हंड्रेड पर्सेंट. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, आयसीसीचे नवे अध्यक्ष खालीलपैकी कोण झाले आहेत? तर जय शहा झालेले आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने रयतू भरोसा योजना सुरू केली आहे? तेलंगणा राज्याने सुरू केलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, बातमीमध्ये दिसलेले नोट्रो डेम कॅथेड्रल कोणत्या देशात आहे? तर फ्रान्स देशामध्ये आहे. ठीक आहे. पुढे एफबीआय चे नवीन संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? काश पटेल यांची निवड करण्यात आली आहे. भारतातील पहिला उभा लिफ्ट रेल्वे सागरी पूल कोठे उभारण्यात आलाय? पांबन पूलमध्ये उभारण्यात आलेला आहे. चौदावी आशियाई ओशियन हवामान उपग्रह वापरकर्ते परिषद चार ते सहा डिसेंबर चोवीस दरम्यान कुठे होणार आहे? तर लक्षात ठेवा, नवी दिल्लीमध्ये होणार आहे.
पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय लष्कर आणि टिंबटिंब सैन्याने पुण्यातील परदेशी प्रशिक्षण नोड येथे पहिला वहिला संयुक्त टेबल टॉप सराव सीन बॅग्स सुरू केला आहे, तर कंबोडियाने सुरू केला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले guided stealth frigate I N S Tushil कोणत्या देशात येण्यात आहे? रशिया. आणि त्या दिवशीचा प्रश्न, I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण आहे? ऋषभ पंत आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चार डिसेंबर पाहतो. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आपण साजरा करतो. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नोव्हेंबर चोवीस मध्ये दुसऱ्यांदा जागतिक व्यापार संघटनेचे महासंचालक कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नागोजी ओकानजो इवेला, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर शरद पवार यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नारायण वैद्य यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. व्यापक एकात्मिक वन्यजीव अधिवास विकास योजनेचा भाग म्हणून कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्रालय. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, Global India Authorised Economic Operator कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या ठिकाणी केले होते? तर लक्षात ठेवा, नवी दिल्ली येथे केले होते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय टपाल प्रदर्शन कोणत्या ठिकाणी भरले आहे? तर पटनामध्ये भरलेले आहे. पुढे सरकारला तीस नोव्हेंबर चोवीस रोजी स्कॉच पुरस्कार कुणाला मिळाला? तर महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. पुढे तमिळनाडू सरकारने अधिवक्ता जनरल म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर कृष्णा राज यांची नियुक्ती केलेली आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस आहे ना, ऑक्सफर्डने वर्ल्ड ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून कोणा कोणत्या शब्दाला घोषित केले? तर ब्रेन रॉट या शब्दाला घोषित केले आहे. भारतात कोणत्या ठिकाणी पहिली उबेर शिकारा सेवा सुरू केली? श्रीनगर आणि दालचरो येथे, दोन्ही बरोबर आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारत मलेशिया संयुक्त लष्करी सराव हिरोमो शक्तीचा आहे की नाही कितवी आवृत्ती आहे? तर चौथी आवृत्ती आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, युनेस्कोने कोणत्या राज्यातील गंगासागर मेळाला हेरिटेज पर्यटनासाठी सर्वोच्च स्थान म्हणून घोषित केले आहे? तर पश्चिम बंगाल राज्याला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांची कितवी जयंती आहे? एकशे चाळीसावी जयंती आहे. पुढे नोव्हेंबर चोवीस साठी जीएसटी संकलन किती कोटी झालेले आहेत? एकशे ब्याऐंशी लाख कोटी झालेले आहे. दरवर्षी जागतिक दिव्यांग दिन केव्हा साजरा केला जातो? तर तीन डिसेंबर रोजी साजरा केला जातो. नुकताच झालेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत पी व्ही सिंधूने कोणते पदक जिंकले? तर गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. पुढे नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतात एफ डी आयचा सर्वात मोठा स्रोत कोण बनला आहे? तर सिंगापूर बनलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने न्यायिक अधिकाऱ्यांची निवृत्तीचे वय साठ वरून एकसष्ट वर्ष केले? तर आंध्र प्रदेश राज्याने केलेले आहे. पुढे भारतात भारत सरकार पहिला अष्टलक्ष्मी महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करणार आहे? तर नवी दिल्ली येथे आयोजित करणार आहे. I P L सर्वात महागडा खेळाडू ऋषभ पंत आहे.
पुढे नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडे हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केलाय? टाटा पॉवरशी करार केलेला आहे. पाच डिसेंबरचे प्रश्न पाहतोय मित्रांनो. कोणता देश अंधांसाठी पहिल्या महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचे आयोजन करणार आहे? तर आपला देश भारत देश करणार आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री म्हणून पाच डिसेंबर रोजी शपथ घेणार आहेत? एकवीसवे मुख्यमंत्री असणार आहे. ठीक आहे. संरक्षण अधिग्रहण परिषदेने अलीकडे टिंबटिंब एकूण कोटी रुपयाच्या लष्करी उपकरणाच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. एकवीस हजार सातशे बहात्तर कोटीच्या मंजुरी दिली आहे. भारतातील सत्तावन्न व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात अधिकृतपणे जाहीर झाला आहे? तर मध्य प्रदेश राज्यात जाहीर झालेला आहे. कोणत्या देशाने मार्शल लॉ देशात घोषित केला आहे? तर दक्षिण कोरियाने घोषित केलेला आहे. वेस्ट टू वर्क नवव्या आंतरराष्ट्रीय परिषद कोणत्या देशात झाली आहे? <clears throat> आपला देश भारत देश, नवी दिल्ली. पुढे गार्डियन्स ग्लोबल नर्सिंग अवॉर्ड दोन हजार चोवीस कोणत्या नर्सला भेटला आहे? मारिया विक्टोरिया यांना भेटलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय सागरी परिषद चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित केली गेली होती? तर चेन्नईमध्ये आयोजित करण्यात आली होती. पुढे राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन दोन हजार चोवीस थीम काय आहे? स्वच्छ हवा, हरित पृथ्वी, शाश्वत जीवनाच्या दिशेने एक पाऊल. पुढे दहावा प्रश्न, कोणत्या राज्याने त्रेचाळीसाव्या ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप चोवीसशे विजेतेपद पटकवले? तर महाराष्ट्र राज्याने पटकवले. लक्षात ठेवा की पुरुषांमध्ये पस्तीसावे सुवर्णपदक आणि महिलांमध्ये सव्वीसावे, दोन्ही महाराष्ट्राने जिंकले आहे मित्रांनो. देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या राज्यात धावणार आहे? हरियाणामध्ये धावणार आहे. पुढे जगातला जगाला लागणाऱ्या वस्तू कोण सर्वाधिक कोण देश पुरवतो? तर चीन देश हा पुरवतो. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विसावी आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप तीन ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान कुठे होणार आहे? लक्षात ठेवा, आपल्या भारतात होणार आहे. पहिल्यांदा अशी घडणार आहे, तर नवी दिल्ली भारतामध्ये होणार आहे. इस्रोने युरोपियन स्पेस एजन्सीच्या प्रोबो तीन मोहिमेचे प्रक्षेपण चार डिसेंबर रोजी केव्हा केले? तर पाच डिसेंबर रोजी केलेले आहे. टिंबटिंब भारतीय न्याय संहिता नागरिक सुरक्षा पूर्णपणे लागू करून देशातील पहिले केंद्रशासित प्रदेश बनला आहे. तर लक्षात ठेवा, आपला चंदीगड बनलेला आहे. ठीक आहे. पुढील क्वेश्चन, फिल्मफेअर ओटीटी अवॉर्ड दोन हजार चोवीस सर्वोत्कृष्ट वेब सिरीज कोणती ठरली आहे? तर the railway the railway man ठरलेली आहे. सतरा प्रश्न, पेट्रोल, डिझेल आणि विमानाच्या इंधनाच्या निर्यातीवरील कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली आहे? विंडफॉल कर रद्द करण्याची घोषणा केलेली आहे. कोणत्या राज्याने ॲग्री हॉर्टिकल्चर पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केले आहे? अरुणाचल प्रदेशने राज्याने सुरू केले आहे. नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडेच हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केला आहे? टाटा पॉवरशी करार केलेला आहे.
है ना. आदी चुंचनगिरी हा हे मोरांसाठी नव्याने तयार करण्यात आलेले अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक राज्यात आहे. पुढील क्वेश्चन, सहा डिसेंबरचे प्रश्न पाहतोय. सहा डिसेंबर हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन दिनानिमित्त आपण हा दिवस साजरा केला होता, सहा डिसेंबर. नेक्स्ट, बँकिंग कायदे विधेयक दोन हजार चोवीस विधेयक केव्हा मंजूर झाले? तीन डिसेंबरला मंजूर झालेले आहे. पुढे मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाचे उद्घाटन होऊन चार डिसेंबर रोजी किती वर्ष पूर्ण झाले? शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे. यंदाचा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महिला आमदार किती निवडून आल्या? एकवीस महिला आमदार निवडून आलेल्या आहेत, है ना. प्युरिस्ट है ना of democracy beyond party lines हे आत्मचरित्र कोण लिहिले? नजमा हेपतुल्लाने लिहिलेले आहे. नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली? नेतुम्बो नंदी नैदतवाहा यांची निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या भारतीय खेळाडूने अलीकडे आशियाई ई स्पोर्ट्स गेम्सच्या ई फुटबॉल स्पर्धेत कांस्य पदक जिंकले? तर लक्षात ठेवा, पवन पवन कंपेलीने जिंकलेले आहे. कोणत्या राज्यात हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि सार्वजनिक ठिकाणी गोमांस खाद्यावर संपूर्ण बंदी घालण्यात आलेली आहे? आसाम राज्याने बंदी घातलेली आहे. नेक्स्ट, ऑस्ट्रेलियातील सर्वात प्रसिद्ध टेनिसपटू आणि कर्णधारपैकी नील फ्रेझर यांचे वयाच्या किती वर्षी निधन झाले? वयाच्या एक्क्याण्णव वर्षी निधन झालेलं आहे. पुढे अलीकडेच अमेरिकेने कोणत्या देशासाठी सातशे पंचवीस दशलक्ष डॉलरची लष्करी मदत जाहीर केली आहे? तर युक्रेन देशासाठी मदत जाहीर केलेली आहे. अलीकडे केंद्र सरकारने खालील कोणत्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्तीला मान्यता दिली आहे? तर न्यायमूर्ती मनमोहन यांच्या नियुक्तीला मान्यता दिलेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आशियाई ई स्पोर्ट्स गेम्समध्ये ई फुटबॉलमध्ये कांस्य पदक जिंकून कोणत्या खेळाडूने इतिहास रचला आहे? तर पवन कांपोलीने इतिहास रचला आहे. कोणत्या शहरात प्राणी संग्रहालयाने नवीन जलशुद्धीकरण तंत्रज्ञानासाठी चाचणी सुरू केली आहे? आपल्या नवी दिल्ली राज्याने नवी दिल्लीने केलेला आहे. कोण भारतीय वायुयान अधिनियम एकोणचौतीस जागा आता कोणता कायदा घेणार आहे? दोन हजार चोवीस हा कायदा घेणार आहे. ठीक आहे. पुढे भारतीय पुरुष कनिष्ठ हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकली? आपला देश भारत पाकिस्तानला हरवलेलं आहे. सागरी क्षमता वाढत वाढवत भारतीय नौदलाला सुमारे दृष्टी दहा स्टार लायनर वर पाठ ठेवणारे ड्रोन कोण दिले आहे? तर अदानी डिफेन्सने दिलेले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, परराष्ट्र मंत्री स्तरावर संयुक्त सहकार्य आयोग जेसीसी ची स्थापना भारताने कोणत्या देशासोबत केली आहे? तर लक्षात ठेवा, कुवेत देशासोबत केलेली आहे. पुढे पीएम नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या राज्यातील जलविद्युत प्रकल्पाला मान्यता देण्यात आलेली आहे? कोणत्या राज्यातील? लक्षात ठेवा, ठीक आहे, अरुणाचल प्रदेश राज्यातील दिलेली आहे. पुढे जीओएम मंत्री परिषदेच्या गटाने वायुयुक्त पेय तंबाखू म्हणजे वायुयुक्त पेय तंबाखू उत्पादने संबंधित वस्तूवर किती जीएसटी लावण्यास संमती दिली आहे? तर पस्तीस टक्के. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडे हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केला आहे? टाटा पॉवरशी करार केलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे, हायाओ मिजी मियाजिकी जाकी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा लक्षात ठेवा. ठीक आहे, हे एडीबीचे अध्यक्ष लक्षात ठेवा, कोण? मासातो कांडा आहे ना. आणि सामंता हार्वेला काय मिळालं? बुकर पुरस्कार मिळालाय, लक्षात ठेवा, बुकर अवॉर्ड मिळालेला आहे. ठीक आहे, पुढे सात डिसेंबर पाहतोय. सात डिसेंबर हा दिवस सशस्त्र सेना ध्वज दिवस, आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस साजरा केला जातो. ग्राहक व्यवहार विभागाने निष्पाप व्यापार आणि ग्राहक संरक्षणासाठी विकसित केलेल्या पोर्टलचे नाव काय आहे लक्षात ठेवा, असा प्रश्न विचारलाय. नॅशनल लीगल मॅट्रोलॉजी पोर्टल आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो है ना, शी टीम दोन हजार पंचवीस भारतातील कोणत्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचे काम केले आहे? तर लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा हा, सा-, एक ते सातवी झाले मित्रांनो, सहावी ते बारावी लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, बीबीसीच्या शंभर प्रेरणादायी महिलांच्या यादीत कोणत्या महिलेस स्थान मिळवून दिले आहे? तर पूजा शर्मा यांना स्थान मिळवून दिलेले आहे. बॉयलर्स कायदा एकोणीशे तेवीसच्या जागी कोणता नवीन कायदा येणार आहे? चोवीस हा कायदा येणार आहे. चीनने अमेरिकेला कोणत्या गंभीर खनिजांच्या निर्यातीवर बंदी घातली आहे? जर्मेनियम, गॅलिलियम, अँटीमिनो मिनो मोनो अँटीमोनी वरीलपैकी सर्व. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, प्रतिष्ठित I S S A good practice पुरस्कार आशिया आणि पॅसिफिक दोन हजार चोवीस साठी कोणत्या देशाला प्रदान करण्यात आलेले आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे, आपला देश भारत देशाला प्रदान करण्यात आलेलं आहे. भारतीय ब्रँड है ना युरोग्रीप टायर्सने खालील कोणता ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केलेली आहे? महेंद्रसिंग धोनी यांची निवड केलेली आहे. कोणत्या बँकेने राज्याच्या अविकसित जिल्ह्यामध्ये आर्थिक विकासाला चालना देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्राला एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस दशलक्ष कर्ज मंजूर केले आहे? तर I B R D ने है की नाही इंटरनॅशनल बँकेने केलेले आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न व आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन आणि नवीनकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी कोणते पोर्टल लॉन्च केले आहे? अन्नचक्र आणि स्कॅन हे दोन्ही पोर्टल लॉन्च केलेले आहे. कोणत्या आयोगाने ट्रेड वॉच त्रैमासिक प्रकाशन सुरू केले? नीती आयोगाने सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? एकनाथ शिंदे आणि अजित पवार. अजित पवार आजपर्यंत सहा वेळा आणि एकनाथ शिंदे पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झालेले आहेत.
व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी पहिली भारतातील सर्वात तरुण पायलट कोण बनलेले आहे? तर लक्षात ठेवा, तो खूप पॉईंट महत्वाचा आहे, सामायरा हुल्लुरू. लक्षात ठेवा, हे बनलेले आहे सर्वात तरुण. भारतातील पहिला उभा लिफ्ट रेल्वे पूल नुकताच कुठे बांधला गेला? तर रामेश्वरम मध्ये बांधलेला आहे. पुढे कोणत्या देशाच्या महान टेनिसपटू नील फ्रेझर यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर ते ऑस्ट्रेलिया देशाचे आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे प्रतिष्ठित टर्नर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा, हा जसलीन कौर यांना देण्यात आलेला आहे. पुढे अलीकडे आरबीआयने युपीआय लाईट वॉलेटची मर्यादा किती वाढवली आहे? पाच हजार रुपयापर्यंत वाढवलेली आहे. नुकत्याच कोणत्या राज्यात मेग मेगॉन फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते? लक्षात ठेवा, मणिपूर, मेघालय, लक्षद्वीप, अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, या चार पैकी जर उत्तर पाहायला गेलं तर खूप सोपं आणि खूप बेस्ट उत्तर आहे, कारण की हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. असे प्रश्न पेपरला पडतात मित्रांनो, आपल्याला सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे मेघालय. ठीक आहे, मेघालय मोसिंदरम सर्वात जास्त पाऊस पडतो. आणि रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे मित्रांनो? तो माहिती आपल्याला हयाओ माया जा माया जाकी. कोणत्या देशाने पाचवे बिली जीन किंग कप विजेतेपद पटकावले? ऍक्च्युली हा डेव्हिस कप एक असतो, आपल्याला सगळ्यांना माहिती, डेव्हिस कप हा मेलमध्ये असतो, लक्षात ठेवा. आणि खूप पॉईंट महत्वाचा आहे, पाचवे बिली जीन किंग कप हा महिलांसाठी, फिमेलसाठी असतो, हा सुद्धा इटलीने जिंकलेला आहे. आणि मित्रांनो, सर्व ते सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आपण सुद्धा सर्व प्रश्न आपण नीट वाचावे, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप खूप महत्वाचा आहे. आज आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.